नमस्कार. आज आपण रायन हॉलिडे यांच्या डिसिप्लिन इज डेस्टिनी या पुस्तकातून प्रेरणा घेऊन आत्मशिस्तीच्या सामर्थ्याबद्दल बोलणार आहोत. ही एक अशी शक्ती आहे जी फक्त यश मिळवण्यासाठी नाही, तर एक अर्थपूर्ण आयुष्य जगण्यासाठी सुद्धा खूप गरजेची आहे. चला तर मग हा प्रवास सुरू करूया. आता हे वाक्य ऐकून थोडं विचित्र वाटतं, नाही का? पण आजच्या या विश्लेषणाचा हाच खरा गाभा आहे. खरी मोकळीक किंवा स्वातंत्र्य हे आपल्याला बंधनातून नाही, तर आत्मनियंत्रणातून मिळतं. शिस्तच आपल्याला लक्ष केंद्रित करण्याची, योग्य निवड करण्याची आणि एक उद्देशपूर्ण जीवन जगण्याची ताकद देते. बरं, अनेकांना शिस्त लावायची तर असते, पण काय होतं ना, ती पुन्हा पुन्हा काही सामान्य चुकांमध्ये अडकून पडतात. या भागात आपण याच पाच मोठ्या अडथळ्यांबद्दल बोलणार आहोत, कारण एकदा का आपण या सवयी ओळखल्या की त्यांना टाळण्याचा मार्ग शोधणं सोपं होतं. अरेच्चा, हे तर आपल्या सगळ्यांसोबतच होतं ना, नाही का? एखादं महत्त्वाचं काम सुरू करण्यासाठी योग्य मूड किंवा प्रेरणेची वाट पाहत बसणं आणि नेमकी हीच पहिली मोठी चूक आहे ज्यात अनेक जण अडकतात. इथे एक गोष्ट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. प्रेरणा ही समुद्राच्या लाटेसारखी असते. ती येते आणि जाते. पण शिस्त म्हणजे एक अशी सवय तयार करणे जी आपल्या मूडवर अवलंबून नसते. उदाहरणार्थ, मूड असो किंवा नसो व्यायामाला जाणं. खरी ताकद प्रेरणेत नाही, तर एक पक्की सिस्टम बनवण्यात आहे. हा सुद्धा एक खूप ओळखीचा अनुभव आहे. आपल्याला माहीत असतं की सकाळी लवकर उठण्यासाठी शांत झोप गरजेची आहे, पण तरीही त्या क्षणाच्या मनोरंजनाचा मोह काही आवरत नाही. हाच तो संघर्ष आहे जो आपल्याला दुसऱ्या चुकीकडे घेऊन जातो. आणि हेच तर दुसरी मोठी चूक आहे. आपण जेव्हा लगेच मिळणाऱ्या आरामाला किंवा सुखाला आपल्या मोठ्या ध्येयांपेक्षा जास्त महत्त्व देतो, तेव्हा आपली प्रगती आपोआप थांबते. शिस्त म्हणजे नेहमी सोपा मार्ग निवडणं नाही, तर योग्य मार्ग निवडणं. मी प्रयत्न करेन. आता या वाक्यात काही स्पष्टता आहे का? प्रयत्न म्हणजे नक्की काय, किती करायचा आणि कधी करायचा? हीच अस्पष्टता अनेकदा आपल्या अपयशाचं मूळ कारण ठरते. खरं सांगायचं तर जोपर्यंत आपल्याला नक्की काय करायचं आहे याचे स्पष्ट मापदंड ठरलेले नसतात, तोपर्यंत यश मिळवणं जवळजवळ अशक्यच असतं. म्हणूनच आपली ध्येय नेहमी मोजता येण्यासारखी आणि अगदी स्पष्ट असायला हवीत. ही भावना खूप निराशाजनक असू शकते, नाही का? दिवसभर धावपळ धावपळ, पण दिवसाच्या शेवटी हातात काहीच नाही. यामागे एक महत्त्वाचं कारण आहे, जे आपल्याला चौथ्या अडथळ्याकडे घेऊन जातं. जेव्हा आपण एकाच वेळी खूप जास्त कामं हातात घेतो, तेव्हा आपलं लक्ष आणि ऊर्जा सगळीकडे विभागली जाते आणि मग कोणतंच काम नीट पूर्ण होत नाही. शिस्त म्हणजे फक्त काय करायचं हे ठरवणं नाही, तर काय नाही करायचं हे ठरवण्याची ताकद असणं. अनेकदा आपल्याला वाटतं की शिस्त म्हणजे काहीतरी मोठं मोठं ध्येय गाठणं, पण खरं तर तसं नाहीये. आपण अनेकदा लहान वाटणाऱ्या सवयींकडे दुर्लक्ष करतो, पण त्यातच खरी शक्ती दडलेली असते. आपण ना रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींच्या एकत्रित परिणामांकडे दुर्लक्ष करतो, पण वक्तशीरपणा, रोज काहीतरी लिहिणे किंवा कामाची जागा स्वच्छ ठेवणे यांसारख्या लहान वाटणाऱ्या सवयीच खऱ्या अर्थाने शिस्तीचा पाया रचतात.
ठीक आहे, तर आतापर्यंत आपण पाहिलं की लोक कोणत्या चुका करतात. पण फक्त चुका ओळखून काय होणार? आता आपण उपायांकडे वळूया. चला बघूया या प्रत्येक चुकीला एका शक्तिशाली सवयीमध्ये कसं बदलता येतं आणि खरा बदल कसा घडवता येतो. इथे आपल्याला आपला दृष्टिकोन पूर्णपणे बदलायचा आहे. प्रेरणेची वाट पाहत बसणं हा एक निष्क्रिय मार्ग आहे. त्याऐवजी आपण एक अशी प्रणाली किंवा सवय तयार करायची जी आपल्या मूडवर अवलंबून नसेल, कारण खरं सामर्थ्य चंचल प्रेरणेत नाही तर अविचल सातत्यात आहे. इथे आपल्या विचारांमध्ये एक मोठा बदल करणं आवश्यक आहे. तात्पुरत्या आरामाचा मोह टाळून सातत्याला प्राधान्य द्यायला हवं. याचा अर्थ प्रत्येक लहान निवडीच्या वेळी आपल्या मोठ्या ध्येयाचा विचार करणे. हीच ती गोष्ट आहे जी आपल्याला आपल्या ध्येयांपर्यंत पोहोचवते. अस्पष्ट ध्येय सोडूनच द्या. मी प्रयत्न करेन असं मोमडी म्हणण्याऐवजी सरळ ठरवायचं, मी आठवड्यातून तीन दिवस तीस मिनिटं व्यायाम करणार, बस. एकदम क्लिअर. जेव्हा ध्येय स्पष्ट असतात आणि आपण त्याचा मागोवा घेतो, तेव्हा यशाची शक्यता कैक पटीने वाढते. स्पष्टता हीच यशाची पहिली पायरी आहे. एकाच वेळी अनेक गोष्टी करण्यामुळे लक्ष विचलित होतं. यावरचा उपाय आहे एकाग्रता आणि त्यासाठी नाही म्हणायला शिकणं खूप गरजेचं आहे. जे खरोखर महत्त्वाचं आहे त्यावर आपली ऊर्जा केंद्रित करण्यासाठी अनावश्यक गोष्टींना नकार देणं आवश्यक आहे. कमी कामांवर जास्त लक्ष केंद्रित केल्यास परिणाम नेहमीच चांगले मिळतात. यालाच कंपाऊंड इफेक्ट किंवा चक्रवाढ परिणाम म्हणतात. म्हणजे कसं, रोज केलेल्या लहान सहान कृती कालांतराने एकत्र येऊन खूप मोठे आणि आश्चर्यकारक बदल घडवतात. हीच त्या लहान वाटणाऱ्या सवयींची खरी ताकद आहे. चला तर मग आता या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात कशा आणायच्या ते बघूया. पुढे एक सोपा पाच पायऱ्यांचा कृती आराखडा आहे जो शिस्त निर्माण करण्यासाठी कोणीही वापरू शकतं. चला तर मग पाहूया. शिस्तीचा पाया या पाच पायऱ्यांवर उभा आहे. पहिलं, सकाळ आणि संध्याकाळची दिनचर्या ठरवणे, जे आपल्या दिवसाला एक स्थिरता देते. दुसरं, एका वेळी फक्त एकाच सवयीवर लक्ष केंद्रित करणे, ज्यामुळे यशाची शक्यता वाढते. तिसरं, आपली प्रगती कुठेतरी लिहून ठेवणे किंवा ट्रॅक करणे, ज्यामुळे प्रेरणा टिकून राहते. चौथं, एक जबाबदारी प्रणाली तयार करणे, म्हणजे आपल्या मित्राला किंवा मार्गदर्शकाला आपल्या ध्येयाबद्दल सांगणे. आणि पाचवं, सर्वात महत्त्वाचं, फक्त अंतिम निकालालाच नाही तर आपल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांनाही शाबासकी देणे. तर मग या संपूर्ण चर्चेचा सार काय आहे? शिस्त म्हणजे नक्की काय आणि आत्मनियंत्रणातून खरंच काय साध्य होतं? चला आता आपण अंतिम निष्कर्षाकडे वळूया. हेच लक्षात ठेवायचं आहे, शिस्त ही शिक्षा नाही तर स्वातंत्र्य आहे. एक असं स्वातंत्र्य जे आपल्याला आपलं भविष्य घडवण्याची ताकद देतं. आत्मनियंत्रणातूनच आपल्या नशिबाचा मार्ग मोकळा होतो. आता जाता जाता एक विचार करूया, अशी कोणती एक लहान अशी सवय आहे जी आजपासून सुरू केली तर आपलं अख्खं भविष्य बदलून टाकू शकते? मग ती रोज दहा पानं वाचणं असो की फक्त पाच मिनिटे लवकर उठणं. विचार करा, ती एक शिस्त कोणती असेल?